गणपतीचे एक दोन दिवस तर हाच नाश्ता असतो सर्वांचा, मोदक खा सकाळी संध्याकाळी जेव्हा पण जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत खात राहा. पप्पा बसले आहेत मागे आणि पाऊस कंटिन्यूच चालू आहे. हा बघा कंटिन्यूस पाऊस चालू आहे. हा जो वाशी टोल नाका क्रॉस केल्यानंतर ब्रिज आहे ना, तिकडे आम्ही थांबलोय. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज गणपतीचा दुसरा दिवस आहे आणि वाजलेत बघा किती, काल रात्री जेवढे वाजले होते तेवढेच वाजलेत, आता बारा वाजून दहा मिनटं झालेत. तर कालचे मोदक आपल्याला खायला भेटले नाही, तर आता ते सकाळी गरम करून खातो मी. हे बघा इकडे याच्यामध्ये आहेत, त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकतो आणि गरम करतो. पाणी किती टाकायचं आहे माहिती नाही, अंदाजाने टाकतोय थोडा. आता गॅस चालू करूया. गणपतीचे एक दोन दिवस तर हाच नाश्ता असतो सर्वांचा, मोदक खा सकाळी संध्याकाळी जेव्हा पण जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत खात राहा. आणि खाऊन वगैरे निघू आम्ही थोड्या टायमाने जायला. आईची वाट बघतोय, आई आल्यानंतर मग थोडी पॅकिंग वगैरे करेल थोडीशी आणि त्यानंतरला मग निघू गावी जायला. पप्पा आतापासून तर रेडी होऊन राहिलेत, <laughs> बॅग पण रेडी केले, थोडंसं सामान आहे ते घेऊन मग निघू आम्ही. झाले असतील वाटतं गरम, बघतो एकदा. टाइम तर झाला, झालेत. तीन प्रकारचे मोदक आहेत, व्हाईट आहे, पिंक आहे आणि एक व्हाईटच आहे पण तो साच्यामध्ये बनवलेला आहे. आता पटकन खाऊन घेतो, गरम गरम आहेत तर. आता वाशीला थोडा पुढे आलोय मित्रांनो, सुरुवात केली आहे जायला गावी. पप्पा बसले आहेत मागे आणि पाऊस कंटिन्यूच चालू आहे. हा बघा कंटिन्यूस पाऊस चालू आहे. हा जो वाशी टोल नाका क्रॉस केल्यानंतर ब्रिज आहे ना, तिकडे आम्ही थांबलोय. तर आता डायरेक्ट आता थांबायचं आहे ताईच्या घरी, पाय पडायला जायचं आहे गणपतीच्या पनवेलला. तर आता डायरेक्ट तिकडे भेटतो तुम्हाला, कारण की पाऊस चालू आहे तर शूट पण नाही करू शकत. जर आता आलो ताईच्या इथे, लिफ्टमध्ये आहे, तिला माहिती नाही आहे, पण जर निलेश पण तिकडे असला तर तिला माहिती पडेल, नाही तर माहिती नाही पडणार. तर बघूया रिएक्शन काय आहे तिची. पाऊस पूर्ण रस्त्यावर आहे, पाऊस माझ्यावरती आहे.
धनंजय माने इथेच राहतात का? ते कोण आहे की नाही? त्या गावात टाइमपास करतात फुल. खाली कुठं आहे?
ते बघ फुल तिथे आहेत. हळद पिंजर पण तिथेच आहे.
किती लांबून आलाय भाऊ पाय पडायला.
हो,
चांगलं केलं डेकोरेशन,
डेकोरेशन केलं, याला डेकोरेशन बोलतात.
यालाच डेकोरेशन बोलतो.
आधी ताजमहल बांधलेला वरती, मग तो तुटला.
हा काय
हा,
मस्त आहे मूर्ती पण.
मूर्ती सुंदर आहे ना यावेळी.
हम्म, मस्त वाटतं एकदम. आता मित्रांनो पोहोचलोय तिलोरा फाट्यावरती आणि पाऊस अजूनपर्यंत थांबलाय नाही, रिमझिम रिमझिम पडतोय. हो का, इकडे आपण आता तिलोरा फाट्यावरती, आता इथून जाणार सरळ घरी. आणि पाऊस जो घरातून निघाल्यानंतर कंटिन्युअस चालू झाला ना, तो अजूनपर्यंत थांबलाय नाही. आणि समोरचं वातावरण थांबा तुम्हाला दाखवतो कसं झालंय. आलो होता घरी, आता साफसफाई करून घेतो पहिला, कारण की घर खूप दिवस बंद होता तर घाण झाले खूप, जास्त नाही झाले म्हणजे दोन महिनेच बंद होता. राकेश आला होता, दोन तीन दिवस राहून गेला राकेश, तेवढा पण घाण नाही झालं आहे. झाडू कटका मारून घेऊ फक्त खालच्या याला, तिकडे बाहेर, इकडे आणि किचनमध्ये बस. आता झाले सगळी साफसफाई, पप्पाने आणि मी मिळून केली. तर आता फ्रेश वगैरे होतो आणि मग दिवाबत्ती करून घेतो. आणि इकडे आहेत आपले घरचे गणपती.
माझी मुले तुझा.
हे आम्ही पंडित बोलवलंय.
हा.
ओ पंडित, झाली का पूजा?
काय?
हो पंडितजी, झाली का पूजा?
मुलाखत द्या, मुलाखत.
पूजा हो एकदम व्यवस्थित झाली ना?
हा, ते उपरणं उपरणं टाका खांद्यावर.
हा, पूजा वगैरे अशीच होती, परंतु
पूजा वगैरे.
त्याच्या पहिले बाप्पा महत्वाचा आणि पूजा आमच्याप्रमाणे आम्ही थोडीफार साधक बाधक करून टाकलेली आहे प्रभू.
हो का? मस्त आली ना एकदम?
हा, छान झाली तशी, म्हणजे होतीच तयारी थोडीफार.
हा.
आणि आम्ही फक्त त्याच्यामध्ये थोडं अक्षदा अक्षदायन महा, फुलायन महा, धुवायन महा, अगरबत्तीयन महा, नैवेद्यायन महा, एवढंच फक्त कार्य केलेलं आहे. तसं व्यवस्थित झालं.
हे काका आहेत.
हॅलो.
पंडित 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 नाही, आता तो मस्ती करत होतो. एकदम मजाकी आहेत.
हां.
हा.
Hello hello mic check hello.
त्यांच्या त्यांना बरोबर पोहोचतात पण लगेच.
माझा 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 मी विठ्ठलाचा. माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
ऐक सकये बाई, ऐका सकये बाई, लवलाई लवलाई कुंभाराने बाल.
ढोल चढवायचा राहिला रे, ढोल चढवायचा राहिला.
ये ग ये ग विठाबाई, माझ्या पंढरीच्या. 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 ये ग ये ग विठाबाई, माझ्या पंढरीच्या आई, माझ्या पंढरीच्या आई, माझ्या पंढरीच्या आई, माझ्या पंढरीच्या आई. ये ग ये ग विठाबाई, माझ्या पंढरीच्या आई. ये ग ये ग विठाबाई, माझ्या पंढरीच्या आई.
तर आता भजन झालं आहे, गावामध्ये प्रत्येक घरामध्ये भजन घेत होते. तर आता आलो आहे घरी आणि बस आता हा व्हिडिओ इथे संपवतो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.